सोन्याचे भाव गगनाला भिडले असताना सोनं खरेदी करणं सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांच्या आवाक्याबाहेर गेलं आहे. पण त्याची सोन्याच्या वस्त्राने दाढी व्हावी आणि त्यांना आनंद मिळावा या हेतूने सोन्याच्या वस्त्राने त्याची दाढी केली जात आहे. सांगलीच्या शिराळ्यातील नाभिक व्यावसायिक देसाई बंधूंनी हा अनोखा उपक्रम केला आहे. ग्रामीण भागात हा आठ तोळ्याचा सोन्याचा वस्त्रा पाहण्यासाठी आणि दाढी करण्यासाठी ग्राहकाची रीघ लागली आहे. शिराळा तालुक्यातील रिळे या ग्रामीण भागातील नाभिक समाजातील अशोक शंकर देसाई यांचे वडिलोपार्जित केस कर्तनालयाचे दुकान गेली अनेक दशके सुरू आहे. त्याची दोन मुले अमोल आणि प्रदीप यांनी वातानुकूलित दुकाने केले आणि चक्क जवळपास आठ तोळे वजनाचा वस्तारा बनवून घेतला असून त्याद्वारे फक्त शंभर रुपयात दाढी आणि केस कापत आहेत. त्यांच्या वडिलांनी सर्व आयुष्य या व्यवसायासाठी त्यांनी समर्पित केले आहे. कौटुंबिक परिस्थिती तशी बेताचीच. अशोक देसाई यांनी पत्नीची साथ होती आणि त्यानंतर थोरला मुलगा अमोल आणि धाकटा मुलगा प्रदीप ही दोन मुलेही नाभिक व्यवसायाकडे वळले. जेमतेम शिक्षक शिक्षण असणारा थोरला मुलगा अमोल आणि धाकटा मुलगा प्रदीप गेल्या पंधरा वीस वर्षापासून नाभिक व्यवसायामध्ये कार्यरत आहेत. प्रामाणिक व्यवसाय आणि तत्पर सेवा यामुळे तालुक्यातील ग्राहकांचा या दुकानात ओढा आहे. माफक दरामध्ये सेवा देण्यासाठी हे दुकान प्रसिद्ध आहे. या व्यवसायाबरोबर सामाजिक कामामध्येही सहभाग असतो. एकीकडे सोन्याच्या भावाने गगनभरारी घेतली आहे, त्यामुळे सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांना ते आवाक्याच्या बाहेर गेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सोने घेता येत नाही. निदान सोन्याच्या वस्त्राने त्यांची दाढी करावी ही मानस मनी बाळगून गेल्या काही वर्षापासून व्यवसायातून मिळणाऱ्या कमाईतून एखादा सोन्याचा दागिना बनवायचा मानस या दोघा भावांनी आई-वडिलांना बोलून दाखवला होता. आई-वडिलांनीही याला मान्यता दिली होती. दोघा भावांनी व्यवसाय करता करता बचत करून मिळणाऱ्या पैशातून एक बचत संचयनी करून सुरू केली. दहा पंधरा वर्षाच्या व्यवसायातून त्यांनी चक्क आठ तोळ्याचा जवळपास साडेपाच लाखांचा दाढी करण्याचा सोन्याचा वस्तारा बनवला. हा सोन्याचा वस्त्रा पाहण्यासाठी आणि सोन्याच्या वस्त्राने दाढी करण्यासाठी परिसरातील लोकांची दुकानात रीघ लागली आहे. अनेक ग्राहक वेटिंगमध्ये आहेत. सोन्यासारख्या ग्राहकांची सेवा सोन्याच्या वस्त्राने करण्याचे ब्रीद घेऊन हे बंधू काम करत आहेत.
नमस्कार, मी अमोल देसाई. ग्रामीण भागामध्ये सोन्याचा वस्तारा ही संकल्पना राबवण्याचं सुचण्याचं कारण म्हणजे आज सोन्याचा दर सत्तर हजारावर गेलेला आहे व सर्वसामान्य शेतकरीना शेतकऱ्यांना गोरगरिबांना परवडणारा नाही. किमान सत सत्तर हजारावर सोनं गेल्यामुळे मी माझ्या डोक्यामध्ये असं आलं की सोन्याच्या वस्ताऱ्यानं जर कस्टम ग्राहकांची दाढी केली तर त्यांना सो सोनं न घाल घालण्यापेक्षा सोन्याच्या वस्ताऱ्यानं दाढी केली असा अनुभव आला तरी मला त्यामध्ये समाधान मिळेल, म्हणून ही मी उपक्रम हा उपक्रम मी राबवला व मला चांगला प्रतिसाद इथे मिळाला व ग्राहका ग्राहकही भरपूर आहे आणि मला त्यामध्ये समाधानही भरपूर मिळत आहे.
नमस्कार.
अ, या ठिकाणी अ, ह्या अ, देसाई सलूनमध्ये अमोल देसाईंनी जे सोन्याच्या वस्ताऱ्यानं दाढी करायची ही संकल्पना जी आणलेली आहे ती एकदम अ, उत्कृष्टरित्या आणि उत्तमरित्या आहे. आणि सोन्याच्या वस्ताऱ्यानं दाढी करण्याचं एक अ, भावना एक वेगळीच फिलिंग तयार होते. आणि ह्या ग्रामीण भागात या पद्धतीचे अशा पद्धतीचं हे एकमेव अ, संकल्पना यांनी आणलेली आहे. आणि खरोखरच सोनाराच्या अ, सोन्याच्या वस्ताऱ्याने दाढी केलेलं एक अ, अत्यंत असं अ, काय म्हणतात त्याला, जरा कट कर. अत्यंत असं आल्हाददायक वाटते आणि चांगल्या पद्धतीचं फील येते.
नमस्ते, मी अभिजित मस्के. अ, मी खरं तर मांगरूळच आहे, परंतु रेळे येथे अ, देसाई सलूनमध्ये आज उपस्थित आहे. खरं तर आम्ही कायमस्वरूपी इथले ग्राहक आहे. अमोल अ, दादांनी खरं तर शून्यातून अ, ही सुरुवात केली होती इथं आणि आज त्याची भव्यता तुम्ही बघू शकताय. अतिशय अ, गरीब कुटुंबातील असून सुद्धा त्यांनी आपल्या व्यवसायातून ही घेतलेली गरुड भरारी झेप अतिशय अ, मनाला भाव अ, भावूक करणारे. त्यातच त्यांनी नवीन म, एक कल्पना आणून सोन्याचा वस्तारा या दुकानात उपलब्ध केलेला आहे. खरं तर इथं शेतकरी कुटुंबाला दुकानात जाऊन दाढी करायची म्हटले तरी पण अ, स- जमत नाही किंवा तेवढी त्यांची अ, आर्थिक परिस्थिती कमजोर असते. परंतु या ठिकाणी आम- शेतकरी कुटुंबातील लोकांना सोन्याच्या वस्ताऱ्याने दाढी करण्याची अ, सुविधा उपलब्ध करून दिली. हा खरंच एक अनमोल क्षण आहे आणि अ, रेळ्यासाठी आणि आमच्या पंचक्रोशीतील सर्वच ग्राहकांसाठी हा खूप अ, म- मौल्यवान क्षण आहे असं मी म्हणेल आणि अमोलदादांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, अ, मी निलेश भाकरे, मी क- शिक्षक आहे. तर अ, थोड्याच वेळापूर्वी आमचे मित्र अमोल देसाई यांच्या देसाई हेअर कटिंगमध्ये, हेअर कटिंग सलूनमध्ये अ, मी थोडीशी ते सलूनमध्ये दाढी केली. सोन्याच्या वस्त्राने दाढी करण्यात आली आणि त्याचा आनंद खूप अ, वेगळा आहे, वेगळंच फिलिंग आहे. अ, आणि अमोलने ही चांगल्या पद्धतीचं अ, संकल्पना ग्रामीण भागात आली आहे. ही संकल्पना अ, गेल्या आठ महिन्यापूर्वी अमोलची आणि आमची चर्चा झाली होती. अ, पुण्यातील एका अ, आपल्या कोरोनाच्या काळामध्ये एक संकल्पना होती की अ, सोन्याच्या वस्त्राने दाढी करण्याची. तशी संकल्पना आपल्या ग्रामीण भागामध्ये आणता आणता येते का, असं अमोलचे ना आमची चर्चा झाली. त्यांना अनो अमोलनं मनावर घेतलं आणि अ, आठ महिन्याच्या कालावधीनंतर आता काही दोन तीन दिवसामध्येच त्याने आठ तोळ्याचा सोना, एक साडेपाच लाखचा वस्तारा त्यांनी आणला आणि ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद त्याला भेटतोय. हे खूप चांगलं आहे. अ, मी जे दाढी केली आणि ते फिलिंग आहे ते खूप चांगलं आहे. तुम्ही ग्रामीण भागातील म, सर्वांनी याचा आनंद घ्यायचा आहे आणि याचं अ, स- जी अ, रक्कम आहे, फी आहे सलूनची, ती आ- आ- एकदम निव्वळ एक शंभर रुपये आहे. तर एक फिलिंग तुम्ही घ्यावी अशी मी अ, सर्वांना एक अ, विनंती करतो.